नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. सटाणा येथे उन्हाळी कांद्याची आवक झाली होती 15,650 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 1010 रुपये, कमाल दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 2995 रुपये असे होते सटाणा येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.